नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या आवाजामध्ये खूप सारा आनंद ऐकू येतोय ना, तो याच्यासाठी कारण की आपल्या चॅनलवरती 500 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, तेही तुमच्या कृपा आशीर्वादामुळे आणि तुमच्या प्रेमामुळे. त्यामुळेच आज गोडाची रेसिपी आहे. इन्स्टंट गुलाबजामुन बनवतोय पॅकेटपासूनच आपण, कारण आपण आहोत गावी. आणि असंच प्रेम आणि माझ्या प्रयत्नांना यश देत राहा आणि लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती 1000 सबस्क्रायबर होऊ द्या. भरभरून प्रेम करत राहा आणि सपोर्ट करत राहा. बघूयात आता रेसिपी कशी काय बनवली आहे, कशी आहे ती. चला तर मग इन्स्टंट गुलाबजामुन बनवण्यासाठी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे मी. कोणतंही चांगलं काम झालं की गोडाचा पदार्थ करावा म्हणतात, म्हणून आज मी हे गुलाबजामुन बनवते. इन्स्टंट पॅकेटपासूनच बनवलेले आहेत. आता 1.5 वाटी साखर आहे तर 2 वाटी इतकं पाणी ॲड करणार आहोत आपण. ज्या वाटीने साखर घेतली त्याच वाटीने पाणी ॲड करायचं आहे. असं 2 वाटी पाणी ॲड करायचं. जास्त गोड आमच्याकडे आवडत नाही म्हणून मी 1.5 कप साखर घेतलेली आहे. तुमच्याकडे आवडत असेल तर 2 कप साखर घ्यायची आणि 2.5 वाटी इतकं पाणी घ्यायचं. आता हे पाणी ॲड करून चांगलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. गॅस चालू करून घेऊयात. चला तर मग आता गॅस चालू करून घेतल्यानंतर त्याच्यावरती हे पातेलं ठेवून द्यायचं आणि चांगली उकळी काढून 1 तारी किंवा 2 तारी पाक न बनवता थोडंसं मिश्रण दाटसर व्हायला लागलं की आपण गॅस बंद करणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आणि तसंच सोडून दिलं तरीही साखर पाणी अगदी व्यवस्थित मिक्स होतात आणि थोडंसं घट्टसर झालं की बंद करायचं. साठी एक इलायची आहे, आपली जी छोटी इलायची असते हिरवी, ती घातलेली आहे. ही घातल्यानंतर फ्लेवर खूप छान येतो गुलाबजामुनना. मला याचा फ्लेवर फार आवडतो म्हणून मी एक विलायची घालून घेतलेली आहे. आता परात घेतलेली आहे, मोठी परात घ्यायची जेणेकरून आपल्याला पीठ व्यवस्थित मळता येईल. गीटसारखेच या पॅकेटच्याही खूप छान गुलाबजामुन होतात. MTRचं हे पॅकेट आहे. मी कोणत्याही प्रोडक्टचं हे जाहिरात करत नाही आहे, पण खूप छान होतात याने गुलाबजामुन. चला तर मग आता बनवून दाखवते. याच्यातून 38 गुलाबजामुन होतील म्हणाले, पण आपले 45 झाले होते, म्हणजेच 45 झालेले आहेत. चला तर मग आता सुरुवात करूयात. पॅकेट फोडून परातीमध्ये हे सगळं जे पीठ आहे या पॅकेटमध्ये ते याच्यामध्ये ओतून घेते. सगळं पीठ ओतून घेतल्यानंतर थोड्याशा काही गुटळ्या वगैरे असतील तर अशा थोड्या फोडून घ्यायच्या हाताने. दूध घेतलेलं आहे, गावी आहे त्यामुळे खूप घट्टसर असं दूध आहे आणि त्याच्यावरची मलाई आहे.
फुल फॅट म्हशीचं दूध आहे हे. असंच दूध घ्यायचं आहे जेणेकरून मलाई पण घातल्यानंतर आपले गुलाबजामुन खूप छान होतात. एकदा अशा पद्धतीने करून पहा, खूप मस्त होतात. असं थोडं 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 दूध ॲड करायचं एका फुलपात्राला. मोठं फुलपात्र आहे हे, थोडंसं कमी दूध घेतलेलं आहे, याच्यातलंही 2 चमचे दूध उरलं होतं. आता थोडं थोडं घालत मस्त असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळायला जर मेहनत घेतली तर आपले गुलाबजामुन चिरंडत नाहीत आणि खूप छान होतात. असं थोडं थोडं पीठ घालून 5 ते 7 मिनटं दूध घालून मस्त पीठ मळून घ्यायचं, असं दाबून दाबून. परातीच्या खाली थोडंसं फडकं घ्यायचं जेणेकरून आपली परात हलणार नाही आणि आपल्याला पीठ व्यवस्थित मळता येईल. असं एकसारखं थोडं थोडं दूध घालून मस्त असं घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं, जेणेकरून आपण पीठ भिजवताना मेहनत घेतली तर सगळा गुलाबजामुन जी रेसिपी आहे ती व्यवस्थित बनण्याची पीठ मळण्यावर डिपेंड करते. पीठ मळायला जर कमी पडलं तर गुलाबजामुन अगदी मऊसर होतात, अजिबात चांगले होत नाहीत. आणि पीठ जर जास्त घट्टसर मळलं तर मग गुलाबजामुन कडक होतात, पाक आतमध्येपर्यंत जात नाही, वरून सॉफ्ट होतात आतून कडक होतात गुलाबजामुन. त्यामुळे पीठ जास्त कडकही करायचं नाही, घट्टही मळायचं नाही आणि सैलही मळायचं नाही. अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचं मस्त असं पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. हे जसं लागेल तसं थोडं थोडं दूध घालत मस्त मऊसर असं पीठ भिजवून घेऊयात. असं मध्ये थोडासा जागा करून थोडं दूध घालायचं आणि परत मळून घ्यायचं. अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते तसं. थोडं चिकट होतं पण परंतु चांगलं दाबून दाबून मळल्यानंतर परत ते मस्त अशी कन्सिस्टन्सी येते त्याला, त्यामुळे असंच मळायचं आहे पीठ. याच पद्धतीने अगदी दाबून दाबून मस्त असं पीठ भिजवून घेऊयात. मी परत परत सांगते कारण की पीठ भिजवण्याला मेहनत घेतली तर आपलं गुलाबजामुन खरंच छान होतील, म्हणून थोडं थोडं दूध घालत परत परत मळून घेते मी. चिरा पडणं बंद झालं पिठाला की बंद करायचं आहे. आता यातलं 2 चमचे इतकं दूध उरलेलं आहे, आपलं पीठ मळून रेडी झालेलं आहे. आता या मिश्रणाचा छोटा गोळा घ्यायचा आणि चांगला हातावरती तळ हातावरती घेऊन मस्त असा मळून घ्यायचा, अशा पद्धतीने दाबून दाबून, आणि गोल असे गोळे रेडी करून घ्यायचे. दाखवते मी हातावरती कसा बनवला आहे मी. या पद्धतीने अजिबात रेष पडली नाही आहे याला, अगदी गोलसर मस्त असा गोळा रेडी झालेला आहे.
अजिबात चिरडत नाही आहे, असंच आपल्याला पीठ हवं आहे. इकडं पाकही आपला उकळलेला आहे, दाटसर कन्सिस्टन्सीत पाकालाही येऊ लागली आहे. अजून 2 मिनटं चांगली उकळी काढून गॅस बंद करणार आहोत. थोडंसं घट्टसर झालं, बोटांना थोडं चिपचिपी वाटायला लागलं की आपण गॅस बंद करायचा. पाक आपल्या गुलाबजामुनना जास्त असा पुढे गेलेला नको आहे, याच कन्सिस्टन्सीचा हवा आहे. आता आपला पाक घट्टसर झालेला आहे. आता बोटाने थोडंसं घ्यायचं आणि असं थोडं चिकट झालं की बंद करायचा. आता बंद करून हे थंड करण्यासाठी ठेवून देऊया, कारण की थंड झाल्यानंतर गुलाबजामुन आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तोपर्यंत मी सगळे गोळे रेडी करून घेतलेले आहेत. अजिबात रेषा वगैरे चिरंड वगैरे पडलेली नाही आहे. हे माझ्या हिरूने बनवले अगदी छोटासा गुलाबजामुन, तोही मी तळणार आहे, कारण तिचं प्रेम आहे या गुलाबजामुनमध्ये. मम्मा माझाही गुलाबजामुन बनव असं म्हणत होती ती, त्यामुळे हिरूचाही गुलाबजामुन आपण तळून घेऊयात. चला आता गॅस चालू करून घेते मी. गॅस चालू करून त्याच्यावरती कढई ठेवूया. गुलाबजामुन बुडतील इतकं तेल घालून घेणार आहे मी याच्यामध्ये. तेल ॲड करून झाल्यानंतर तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि गॅस बारीक करायचा, मीडियम करायचा, मीडियमपेक्षा थोडासा कमी. आणि त्याच्यामध्ये आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले गुलाबजामुन खाली चिकटणारही नाहीत, आतपर्यंत मस्त असे भाजले जातील आणि टेस्टही खूप छान येईल. असेच आपल्याला घ्यायचे आहेत. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की गॅस बारीक करायचा, एकदम बारीकपेक्षा थोडासा मोठा, मीडियम आणि बारीक या दोन्हीच्या मध्ये ठेवायचा गॅस आणि मस्त असे गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत दोन्ही बाजूनी चांगले फ्राय करून घ्यायचे गुलाबजामुन. गुलाबजामुन जबरदस्तीने असे उचलायचे नाहीत त्यांना, थोडेसे तेल वरती बुडबुडायला लागलं की वरून असं थोडं थोडं तेल ॲड करायचं, आपोआप ते सुटले जातात. त्यामुळे आता सुटायला सुरुवात झाली होती, लगेच असे पलटून घ्यायचे. दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे गुलाबजामुन. असं एकसारखं हलवत मस्त असे फ्राय करून घेऊयात. प्रत्येक बॅचच्या वेळेला दुसरी बॅच ॲड करताना थोडा वेळ तेल गरम होऊ द्यायचं, परत तीच प्रोसेस करायची आहे आपल्याला आणि गॅस मीडियम करायचा आणि परत टाकायचे गुलाबजामुन. चला आता गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत मस्त असे बारीक गॅसवरती गुलाबजामुन तळून घ्यायचे. व्हिडिओ थोडा लॉंग वाटेल, पण या टिप्स आणि ट्रिक्स जर वापरून तुम्ही गुलाबजामुन केले तर परफेक्ट गुलाबजामुन बनतात. बाहेरच्या पिठाचे बनवलेले आहेत असे वाटतच नाहीत, खूप छान टेस्टी लागतात. एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ थोडा लॉंग होतोय पण गरजेचा आहे म्हणून मी केलेला आहे.
कारण की माझ्या रेसिपी जशा परफेक्ट होतात तशाच तुमच्याही रेसिपी व्हाव्यात असंच मला वाटतं. म्हणून माझा हा प्रयत्न आहे की छान असं व्यवस्थित दिसलं पाहिजे आणि मला सांगताही येईल, म्हणून लाँग व्हिडिओ थोडे लाँग होतात माझे. जिथं गरज वाटते तिथं ट्रिक्स आणि टिप मी सांगते, त्या वापरून तुम्ही अशी रेसिपी बनवा, खूप छान होईल. आता हे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, आपण काढून घेऊयात. मस्त असे फ्राय झालेले आहे, जास्त नाही, याच्यापेक्षा जास्त फ्राय केले तर काळे होतात गुलाबजामुन, त्यामुळे आपल्याला एवढ्या प्रमाणात फ्राय करून काढून घेऊयात. चला आता काढून घेतलेले आहेत. दुसरी बॅच ही मी अशीच तळून घेणार आहे. थोडंसं तेल चांगलं कडकडीत गरम करून गॅस बारीक करून घेतला, तीच प्रोसेस केली आणि फ्राय करून घेतले. सगळे गुलाबजामुन मी फ्राय करून घेतले. 45 गुलाबजामुन झालेले आहेत. असे गोल्डन ब्राऊन सुनेरी रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे अजिबात कुठल्याच गुलाबजामुनना चिरा वगैरे पडलेल्या नाही आहेत. आपला पाक हे अगदी पूर्णपणे थंड करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला गुलाबजामुन याच्यामध्ये घातल्यानंतर फुटणार नाहीत. अगदी व्यवस्थित थंड करून घेतलेला आहे. आता सगळे गुलाबजामुन मी घालते. इरूचाही गुलाबजामुन फ्राय करून घेतलेला आहे मी. सगळे गुलाबजामुन याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आणि 1-2 तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं. 2 तासात आपले गुलाबजामुन मस्त असे पाकात मुरले जातात, फक्त 2च तासात, जास्त वेळ नाही लागत. त्यामुळे आता झाकण ठेवूया आणि 2 तासासाठी सोडून देऊयात की आपण काही बनवलं हे विसरूनच जायचं आणि 2 तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं. चला झाकण ठेवलेलं आहे आणि 2 तासासाठी बाजूला ठेवून दिलं. पातेलं खूप मोठं होतं म्हणून मी बारक्या पातेल्यात ट्रान्सफर करून घेतले हे गुलाबजामुन परत. आता बघू शकता 2 तासानंतर मस्त असे गुलाबजामुन मऊसर आतपर्यंत पाक गेलेला आहे त्याच्यात. इरूचाही छोटा गुलाबजामुन अगदी मऊसर फुगलेला आहे, तो बाजूला दिसतोय तो. चला आता एक वाटी घेते आणि आतपर्यंत पाक मुरलाय की नाही 2 तासानंतर तेही दाखवते मी तुम्हाला. अगदी व्यवस्थित आतपर्यंत पाक मुरलेला असतो आपल्या गुलाबजामुनना. चला बाजूला ठेवून देऊया आणि वाटीमध्ये घेतल्यानंतर तुम्हाला कट करून दाखवते. पाहू शकता किती आतपर्यंत रसरशीत असे गुलाबजामुन रेडी झालेले आहेत आपले, अगदी परफेक्ट असे. दुसराही फोडून दाखवते, किती छान आतपर्यंत पाक मुरलेला आहे पाहू शकता तुम्ही. तर तुम्हीही अशा ट्रिक आणि टिप्स वापरून नक्की बनवा आणि असाच सपोर्ट करत राहा, अशाच रेसिपी पाहत राहा. लवकरात लवकर आपलं चॅनेल मोनेटाईज होऊ द्यात. Thank you so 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 much. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त राहा. Bye. Like, share, subscribe.